नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गेल्या 3 ते 4 वर्षापासून सोयाबीनला हमी भावही मिळत नाही, तर बाजारपेठेमध्ये योग्य भावही मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव न मिळाल्यामुळे त्यांचा लावलेला पैसाही वसूल होत नाही. अशा परिस्थितीत शेतकरी हे चिंतेत असतात. तर मित्रांनो, 2025 मध्ये या नवीन वर्षामध्ये सोयाबीनचे काही भाव वाढण्याची शक्यता आहे का, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे नोव्हेंबर ऑक्टोबर या महिन्यामध्ये सरकारने नाफेड ही सुविधा उपलब्ध केली होती, पण काही शेतकऱ्यांना नाफेडच हे माहित नव्हतं, तर त्यामुळे काही शेतकऱ्यांनी त्याच्यावरती रजिस्ट्रेशनही झाले नाही. पण नाफेडमध्ये काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले. जसं की चांगला माल असेल तरच नाफेडला घ्यायचा आणि खराब माल असेल तर पाठवून द्यायचा, असेही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, यावर्षी शेतकऱ्यांची चिंता मिटेल का असा प्रश्न आपल्या सर्वांनाच पडलेला असतो. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आपण त्याविषयी संपूर्ण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, 2025 मध्ये आवक आणि दरातील घसरण काय आहे, काय कारणे आहेत या घसरणेमागे? गेल्या आठवड्यात देशभरातील सोयाबीनच्या आवकेत 27% वाढ झाली आहे. यामुळे बाजारात पुरवठा अधिक आणि मागणी तुलनेत कमी झाली आहे. यामुळे सोयाबीनच्या किमतीवर दबाव वाढला आहे. प्रमुख बाजारपेठांमध्येही दर घटल्याचे दिसून येते. इंदूर बाजारात सरासरी किंमत 4170 रुपये प्रति क्विंटल, तर अमरावती बाजारात सरासरी 3938 रुपये प्रति क्विंटल, अकोला बाजारात सरासरी 4048 रुपये प्रति क्विंटल, तर वाशिम बाजारात सरासरी 4129 रुपये प्रति क्विंटल, लातूर बाजारात सरासरी किंमत 4092 रुपये प्रति क्विंटल. राज्यातील सोयाबीनच्या दराचा मागील महिन्याचा आढावा घेतला असता जानेवारीच्या सुरुवातीला सरासरी 4200 रुपये प्रति क्विंटल दर मिळत होता, जो महिन्याच्या शेवटी 4100 रुपयावर आला. सोयाबीनच्या दरावर परिणाम करणारे घटक म्हणजे बघा मित्रांनो, जागतिक बाजारातील घडामोडी. आंतरराष्ट्रीय स्तरावर सोयाबीन तेल आणि कडधान्यांना किमती कमी झाल्याने भारतातही दरावर प्रमाण होत आहे. मागणीपेक्षा पुरवठा अधिक. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात देशभरात 40 ते 45 हजार टन सोयाबीनची आवक होती, जी आता 50,000 टनापर्यंत पोहोचली आहे. निर्यातावरील निर्बंध आणि आंतरराष्ट्रीय व्यापार बघा, निर्यात धोरणामध्ये अनिश्चितता असल्याने दरावरील दबाव कायम आहे. तेल उद्योगाकडून मागणी कमी. तेल गिरण्यांकडून सोयाबीनच्या मागणीत घट झाल्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळत नाही. हे मित्रांनो, हे सर्वात महत्वाचं कारण असल्यामुळे आपल्या सोयाबीनला हे भावच मिळत नाही, हे त्यासाठी खूप महत्वाचं कारण असू शकते. शेअर बाजार आणि गुंतवणूकदारांना कल. शेअर बाजार आणि गुंतवणूकदाराचा कल. शेअर बाजारात वायदे बाजारात अस्थिरता असल्यामुळे सोयाबीनच्या दरावर परिणाम होत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पुढील रणनीती कामाची ठरेल अशी अपेक्षा आहे. तातडीने विक्री करण्याऐवजी दरवाढीची प्रतीक्षा करावी. शासनाने खरेदी केंद्रे कार्यान्वित करून मूळ किमती दरावर खरेदी करणे अशी मागणी करावी. शासनाने खरेदी केंद्रे कार्यान्वित करून MSP दरावर करावी अशी मागणी करावी. MSP दरावर म्हणजे मूळ किमतीवर विकण्याची मागणी करावी. निर्यात धोरण सुलभ करण्यासाठी शासनाच्या धोरणाचा अभ्यास करावा. बाजारातील घडामोडीवर लक्ष ठेवून गरजेनुसार विक्री करावी. मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा जो आपण स्टार्टिंगला बोललो होतो ते म्हणजे भाववाढीची शक्यता. उन्हाळ्याच्या शेवटी आणि खरीप हंगामाच्या मध्यावर तेल उद्योगाकडून मागणी वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे सोयाबीनच्या दरात सुधारणा होऊ शकते.
तथापि जागतिक स्तरावर मागणी आणि भारतातील सरकारी धोरणे यावर भविष्यातील दर अवलंबून असतील. शेतकऱ्यांनी तज्ज्ञाचे सल्ले घेऊन पुढे निर्णय घ्यावेत अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, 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 गरज नसताना soyabeen विकण्याची घाई करू नका. म्हणजेच या उन्हाळ्याच्या शेवटी सोयाबीनला भाव देण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, तेल उद्योगाकडून सोयाबीनसाठी जर मागणी झाली तर सोयाबीन मित्रांनो, मित्रांनो, गरज नसताना सोयाबीन विक्रीची घाई करू नका. म्हणजेच तेल उद्योगाकडून जर सोयाबीनला मागणी झाली तर शेतकऱ्यांच्या मनायोग्य शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळेल अशी अपेक्षा आहे. विशेष करून सोयाबीनला त्यांच्या मनाजोगता भाव मिळेल. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण.